सकाळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठ्ठलाच्या आषाढी एकादशी दिवशी भरणाऱ्या यात्रेसाठी देशातील विविध भावा भागातून भाविक येतात. लाखोच्या घरात वारकऱ्यांची गर्दी भीमेच्या काठी जमा होते. मात्र या सोहळ्यासाठी चालत येणारा आळंदी ते पंढरपूर हा पायीवारी सोहळा हा अवर्णनीय आहे. अठरा दिवस चालून आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लागलेली उत्कंठा, देहभान हरपून वीरामध्ये चालणारे व नाचणारे वारकरी, विविध ठिकाणी होणारे रिंगणे आणि दैनंदिन आयुष्यापासून काही दिवस दूर होऊन दिंडीतून मिळणारे आध्यात्मिक समाधान, यातून जीवनाचे सार्थक सांगणारी वारी ही संकल्पना मानवी जीवाच्या उद्धारासाठी प्रेरणादायी आहे. पृथ्वीवरील मोठ्या संख्येने एकत्र येऊन मानवी जीवाच्या कल्याणासाठी, आत्मिक उद्धारासाठी, समतेसाठी आणि परमेश्वर प्राप्तीसाठी वारीतून विठ्ठलाकडे साकडे घालणारी वारकरी परंपरा असून पंढरीची ही वारी म्हणजेच पृथ्वीवरील एक अभूतपूर्व सोहळाच म्हणावा लागेल. कोणतेही नियंत्रण नसताना लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन हरिनामाच्या गजरात गुण्यागोविंदाने वारकऱ्यांचा हा लवाजमा चालत असतो. आप पर भाव विसरून सर्वांच्या भल्यासाठी एकत्र येणारा हा वारकऱ्यांचा जनसमुदाय म्हणजे विश्वातील एक अनोखा मेळावाच आहे. या दैदिप्यमान सोहळ्यातील सात्विकता, त्याग, भक्ती, निस्पृहता यामुळे वारी एक हा एक सत्वगुणांचा सोहळा आहे असे म्हणता येईल. संत तुकोबा तुकाबाराय म्हणतात की पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थभर. याचा अर्थ असा की घरी पंढरीची वारी आहे त्यांना इतर तीर्थक्षेत्र जाण्याची गरज नाही. एक ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की वाराणसी गया पहिली द्वारका, परी नहे तुका पंढरीचा. वर्षभर चोवीस एकादशी असतात, त्यामधील आषाढी आणि कार्तिकी, चैत्र आणि माघी अशा चार एकादशीला पंढरपुरात यात्रा भरते. यामधील आषाढी वारीला वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगतसे गुजब पांडुरंग. या न्यायाने आषाढी एकादशीला पंढरपुरात वैष्णवांची मांदियाळी जमा होण्याची सातशे पन्नास वर्षांची परंपरा आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला त्या कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी घालून दिलेल्या विचारांवर आणि शिकवणुकीवर आजपर्यंत शेकडो विचारांवर आणि शिकवणुकीवर आजपर्यंत शेकडो वर्षे ही वारकरी परंपरा महाराष्ट्रात चालली आहे. पंढरीची वारी ही अनादी काळापासून चालू आहे, परंतु ही वारी वैयक्तिक स्वरूपात असायची. या वारीला सांघिक रूप देण्याचे महत्त्वाचे कार्य हैबत बाबा यांनी केले. तिथून पुढे आजतागायत ही पंढरीची वारी उत्तरोत्तर वाढत आहे. नमस्कार, मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि सबस्क्राईब.